सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉ बाबासाहेब देशमुख यांनी आजपासून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी घेरडी पंचायत समिती गणापासून सुरुवात केली आहे. या गावभेट दौऱ्यात आपापल्या गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थांनी उपस्थित राहून अडीअडचणी आमदार डॉ बाबासाहेब देशमुख यांना सांगितल्या. यावेळी आमदार डॉ बाबासाहेब देशमुख यांनी त्या अडीअडचणी सोडवण्याचे आश्वासन नागरिकांना दिले. या गावभेट दौऱ्यात नागरिकांचा उत्स्फूर्तपणे सहभाग दिसून आला.
तालुका आणि मतदारसंघामध्ये गावभेट दौरा चालू केलेला आहे. स्वर्गीय आबासाहेब दर 6 महिन्याला गावभेट दौरा घ्यायचे. आम्हाला थोडा विलंब झाला आहे, पण इथून पुढे पुढच्या 2-3 आठवड्यामध्ये या मतदारसंघातील प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन लोकांच्या अडीअडचणी समजून घेण्याची जबाबदारी स्वतः मी घेणार आहे आणि त्या पद्धतीनं ज्या काही अडीअडचणी असतील त्या तालुका स्तरावरच्या, जिल्हा स्तरावरच्या तातडीनं सोडवल्या जातील आणि ज्या मंत्रालयातल्या असतील त्या लवकरात लवकर कशा सोडवता येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.